होटगी रोड विमानतळावर सोमवारी सकाळी विमान क्रॅश झाल्याची माहिती मिळताच रुग्णवाहिका, अग्निशामक, पोलीस व संबंधित यंत्रणा अवघ्या अकरा मिनिटांमध्ये विमानतळावर पोहोचली. त्यानंतर डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी विमानतळावर जाऊन मदत कार्य सुरू केलं. परंतु हे अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर मॉक ड्रिल करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर सर्वांनी सुस्कारा सोडला. अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर देशातील सर्वच विमानतळावर प्रवाशांच्या सुरक्षेसाठी उपलब्ध यंत्रणांच्या मदतीचा अंदाज घेण्यात आला. सोलापूर विमानतळावर सोमवारी सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी विमान कोसळल्याची खबर संबंधित यंत्रणेसह स्थानिक रुग्णवाहिका व अग्निशामक विभागाला देण्यात आली. त्यानंतर रघोजी हॉस्पिटल, यशोधरा हॉस्पिटल, अश्विनी रुग्णालय आणि एकशे आठ टोल फ्री क्रमांकाची रुग्णवाहिका अवघ्या अकरा मिनिटांमध्ये विमानतळावर पोहोचली. होटगी रोड केंद्रावरील अग्निशामकचे बंब देखील दहा मिनिटांमध्ये विमानतळावर आले. त्यानंतर तातडीने मदत कार्य सुरू केले आणि केवळ अकरा मिनिटांमध्ये आगीवर नियंत्रण मिळविले. कोणती यंत्रणा कधीपर्यंत पोहोचते, मदत कार्यात कोणत्या त्रुटी आल्या याचे निरीक्षण विमानतळाच्या अधिकारी अंजनी शर्मा, अग्निशामक विभागाचे प्रमुख राकेश कुमार यांनी केले. अशा प्रकारचे मॉक ड्रिल दोन वर्षातून एकदा होत असते, पण अहमदाबाद दुर्घटनेनंतर देशातील सर्वच विमानतळांवर असे मॉक ड्रिल घेऊन मदत कार्याचा अंदाज घेण्यात आला. त्याचा अहवाल आता केंद्र सरकारला पाठविला जाणार आहे.